गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पांचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. भारतात गणेशोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. यंदा 27 ऑगस्टला गणेश चतुर्थीपासून गणेशोत्सवाला सुरुवात ही झालेली आहे. ती 6 सप्टेंबर म्हणजेच अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणेश उत्सवाची सांगता ही होणार आहे. हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्दशीला अनंतचतुर्दशी साजरी केली जाते. अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचं विसर्जन हे केले जाते. हिंदू धर्मात या दिवसाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णूच्या अनंत रूपाची पूजा करतात. अनंत म्हणजे ज्याचा कधीही अंत होत नाही. असे म्हणतात की भगवान विष्णू हे सृष्टीचे निर्माता, पालनकर्ता तसेच या सगळ्या गोष्टींवर नियंत्रण ठेवतात. अनंत रूपात ते पूर्ण ब्रह्मांड चालवतात. म्हणून या दिवशी लोक विष्णूची पूजा करतात आणि त्यांच्याकडून सुख, शांती आणि समृद्धी मागतात. या दिवशी भक्त उपवास करतात आणि अनंत सूत्र धारण करतात. अनंत सूत्र म्हणजे एक दोरा असतो, त्याला 14 गाठी मारलेल्या असतात. पुरुष तो दोरा उजव्या हातात बांधतात आणि स्त्रिया डाव्या हातात बांधतात. असं केल्याने भगवान विष्णूंची कृपा आपल्यावर राहते आणि आपल्या आयुष्यात येणाऱ्या सगळ्या अडचणी दूर होतात. अनंत सूत्र बांधल्याने व्यक्तीच्या आयुष्यात कोणत्याही प्रकारची समस्या किंवा संकट येत नाही. ज्या लोकांच्या घरी 10 दिवसाचे गणपती असतात ते या दिवशी बाप्पाला विसर्जन करतात. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषात सगळीकडे बाप्पांना निरोप हा दिला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी अनेक शुभ संयोग निर्माण होत आहेत, ज्यात सुकर्मा आणि रवियोग यांचा समावेश आहे. यासोबतच धनिष्ठा आणि शतभिषा नक्षत्र देखील तयार होत आहे. या योगांमध्ये श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने आपल्याला अनंत पुण्य हे प्राप्त होत असतं. अनंत चतुर्दशीला पूजेचा शुभ काळ दिवसभर असतो. स्नान ध्यान केल्यानंतर भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करायची असते. पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी 6:02 पासून 1:41 असणार आहे. या व्रताच्या प्रभावाने पांडवांनी आपलं हरवलेलं राज्य परत मिळवलं होतं. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच अनंत चतुर्दशीच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी गणपतीला अर्पण करा ही एक वस्तू. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोष, अडचणी, संकट तर दूर होणारच आहेत, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ती कोणती वस्तू अर्पण करायची, कोणत्या वेळेत करायची, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं, अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी तसेच गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवात ही करायची. आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून आपल्याला स्नान करायचे. यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. आता जर तुमच्या घरी गणपती बाप्पा असतील तर आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजाही करून घ्यायची, नसतील तर आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांची आपल्याला विधिवत पूजा करून घ्यायची. त्यांना तामणामध्ये घ्यायचे, त्यांच्यावर आपल्याला 11 पळी पाण्याने किंवा तुम्ही पंचामृताने अभिषेक हा करू शकतात. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना ओम गण गणपतये नमः या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आणि त्यानंतर हे तीर्थ आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं संकट किंवा विघ्न येत नाही. त्यानंतर पुन्हा गणपती बाप्पांना त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायचे. जास्वंदाचे फूल अर्पण करायचे. 21 दुर्वांची जुडी अर्पण करताना आवर्जून आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. त्यांना गोडाचा नैवेद्य अर्पण करून घ्यायचा आहे. तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करू शकता की अगदी मोदकाचा नैवेद्य सुद्धा अर्पण करू शकता. त्याचबरोबर अनंत चतुर्दशीच्या दिवशी श्रीहरी विष्णूंच्या अनंत रूपाची पूजा केली जाते. जर तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंचा फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्या. तुमच्याकडे मूर्ती असेल तर त्यांना तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करून घ्यायचा आहे. पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना हळद अर्पण करून घ्यायची, चंदन लावून घ्यायचं आहे, पिवळी फुलं, पिवळी फळं अर्पण करून घ्यायची आहे. तसेच माता लक्ष्मीच्या पूजनाला सुद्धा या दिवशी महत्त्व दिलं जातं. माता लक्ष्मीची सुद्धा आपल्याला विधिवत पूजाही करून घ्यायची. माता लक्ष्मीला आपल्याला लाल फुलं अर्पण करून घ्यायची आहेत. अशा रीतीने आपल्याला पूजाही करायची. तसेच आपल्याला तुळशी मातेची सुद्धा आवर्जून पूजाही करायची, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून आपल्याला वातावरण हे शुद्ध आणि पवित्र करून घ्यायचं आहे आणि आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला क्षमा याचनाही मागायची आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय तुम्ही अनंत चतुर्दशीच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक मातीची पंतीही लागणार आहे, कारण मातीची पंती ही पंचतत्वापासून बनलेली असते. मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक अशा लहरी असतात. या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला 2 वातीची एक वात करून लांब वातही टाकायची. तसेच आवर्जून या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचे. पण आता काही कारणास्तव नसेल तुमच्याकडे गाईचं तूप तर रोजच्या देवपूजेमध्ये जे तेल वापरतात ते टाका आणि त्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळदही टाकायची आहे. आता आपल्याला एक मूठभर धने घ्यायचे आहेत. एका कागदामध्ये धने ठेवा आणि त्याची एक पुडी तयार करून घ्या. पुन्हा आपल्याला एक मूठभर हिरवे मूग घ्यायचे, त्याची सुद्धा आपल्याला कागदामध्ये ठेवून एक पुडी बनवून घ्यायची. तसेच आपल्याला एक गुळाचा खडा घ्यायचा, तो सुद्धा कागदामध्ये ठेवून आपल्याला त्याची पुडीही तयार करून घ्यायची. तर या तीन वस्तू तसेच आपल्याला हा दिवा घेऊन जायचा आपल्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये. हा उपाय आपल्याला मंदिरामध्ये जाऊन करायचा, कारण असं म्हटलं जातं गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशीपर्यंत साक्षात गणपती बाप्पा या भूतलावर अवतरलेले असतात आणि जो पण भक्त खरा श्रद्धेने खरा मनाने गणपती बाप्पांची पूजा करतो, सेवा करतो, आराधना करतो, त्या भक्ताच्या सर्व इच्छा मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करत असतात. मंदिरामध्ये जाताना आवर्जून आपल्या मुलांना सुद्धा आपल्यासोबत घेऊन जायचे. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत. जो दिवा आपण घेऊन गेलेल तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. गोडाचा नैवेद्य घेऊन गेले असतील तर तो अर्पण करून घ्यायचा आहे. जास्वंदीचं फूल, दुर्वा या सर्व वस्तू गणपती बाप्पांना अर्पण करायचे. त्यानंतर एक पुडीमध्ये जे आपण हिरवे मूग घेतले ती पुडी खोलून ठेवायची आहे. धन्याची जी पुडी आहे ती खोलून ठेवायची. तसेच गुळाची जी पुडी आहे ती सुद्धा आपल्याला तिथे गणपती बाप्पांसमोर खोलून ठेवून द्यायची आहे. आणि तिथेच गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये बसूनच आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला 3 वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. 3 वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून झाल्यानंतर एक वेळा आपल्याला फलश्रुतीचं पठण सुद्धा करायचं आहे. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे आपल्याला केलेल्या सेवेचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. आता तुमची मुलं मोठी असतील, त्यांना म्हणणं शक्य असेल तर मुलांकडनं स्वतः गणपती अथर्व शीर्षम म्हणून घ्या, त्याचा त्यांना खूपच लाभ होणार आहे. पण आता तुमची मुलं लहान आहेत, त्यांना म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही म्हणा, त्यांनी श्रवण केलं तरीसुद्धा त्यांना त्याचा खूपच लाभ हा होणार आहे. हात जोडून त्यानंतर आपल्याला आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत ते दूर होण्याकरता गणपती बाप्पांना प्रार्थना करायची की आपल्या मुलांची एखादी इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती इच्छापूर्ती होण्याकरता आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थनाही करायची, कारण गणपती बाप्पांना इच्छापूर्ती देवता सुद्धा म्हटलं जातं. आता तुमची मुलं शिक्षणा, नोकरी किंवा व्यवसायानिमित्त बाहेरगावी असतील तर आई वडिलांनी हा मुलांकरता उपाय केला तरीही चालणार आहे. जेव्हा असा इच्छापूर्ती दिवा आपण गणपती बाप्पांसमोर लावतो आणि देवांची प्रार्थना करतो तेव्हा आपल्याला प्रचंड समृद्धी ही प्राप्त होत असते. तसेच धने हे माता लक्ष्मीला प्रिय आहेत, त्याचबरोबर गणपती बाप्पांना सुद्धा अतिशय प्रिय आहेत. आणि जेव्हा पण आपण गणपती बाप्पांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करतो तर त्यामुळे गणपती बाप्पा आपल्यावर फारच लवकर प्रसन्न होत असतात. त्याचबरोबर गुळ देखील गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. आपण प्रत्येक संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचे मोदक बनवत असतात किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करत असतात, त्यामुळे गणपती बाप्पा आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. तसेच हिरवे मूग देखील गणपती बाप्पांना अर्पण केल्यामुळे आपल्यावर गणपती बाप्पा प्रसन्न होतात, कारण हिरवे मूग हे बुध ग्रहाचे कारक मानले जातात. तसेच बुध ग्रहाचा स्वामी हे गणपती बाप्पा आहेत. जेव्हा आपण हिरवे मूग गणपती बाप्पांना अर्पण करतो तर त्यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. तर अशा रीतीने आपल्याला हा एक प्रभावी उपाय जो आहे तो अनंत चतुर्दशीच्या दिवशी आवर्जून आपल्या मुलांकरता करायचा आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.